हाय मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला नऊवारीवरचं ब्लाऊज कसं कटिंग करतात ते सांगते. मागच्या व्हिडिओत आपण मस्तानी नऊवारी पॅटर्न पाहिलं. आता त्याच नऊवारीवरचा आपल्याला ब्लाऊज शिवायचा आहे. आपली अशा पद्धतीने रेडी झाली. नऊवारी आपली शिवून रेडी झाली अशा पद्धतीने. ही थोडी मोठ्या साईजची घेतली आपण, पाच वर्षापर्यंत मुलीला चांगल्या पद्धतीने होते. तीन वर्षाच्या मुलीला थोडीशी मोठी होते. अशी डबल काष्ट्याची आपण नऊवारी तयार केलेली आहे. तर आपण आता या नऊवारीवरचं ब्लाऊज कसं कटिंग करतात ते पाहू. हे आपलं ब्लाऊज पीस, डबल घडी, चौपट घडी आणि बंद भाग माझ्याकडे. ही साईज आपण सरळ करू. आपल्या ब्लाऊजची उंची नऊ, नऊ प्लस एक म्हणजे दहा. दहा. आता शोल्डर, पाच वर्षाच्या मुलीसाठी शोल्डर आपण चार किंवा साडेचार इंच घेतो. आपण साडेचार इंच शोल्डर साडेचार म्हणून बाही घेर साडेचार. छातीचा फ्रंट, छाती छातीचा फ्रंट आपला वीस, वीसचा चौथा भाग पाच, पाच प्लस दोन सहा सात. आपण नंतरसाठी मार्जिनसाठी आठ घेऊ. आकार देण्यासाठी दोन इंच आणि गोलाकार देण्यासाठी एक इंच. तयार माप एक इंच. अशा पद्धतीने आपण बाही घेराचा आकार देऊ. आडवा गळा हा नेहमीसाठी लहान मुलांना दोन इंच ठेवला तरी चालतो. मागचा गळा आपण चार घेऊ. स्लीवलेस बाही असल्यावर आपण पाच साडेपाच शोल्डर ठेवले तरी चालते, कारण आपण त्याची त्यालाच पट्टी दुमडून स्लीवलेससाठी बाही तयार करू शकतो. लहान मुलांना कटोरीची वगैरे टक्स मारण्याची काही गरज नसते. आपण एक टक्स घेतला तरी चालतो. तीन वर एक टक्स आणि हा तीन इंच उंचीला. हा मागच्या फ्रंटचा. मागच्या भागावरील आपण अशा पद्धतीने गळा आणि टक्स लहान मुलांना डिझाईनचा गळा जास्त टाकण्याची काही गरज नाही, कारण मटका किंवा गोल गळा अगदी छान दिसते. आता समोरील भागाला अशा पद्धतीने आपण दोन इंच आडवा गळा आणि चार इंच उभा गळा. ह्याला पण वन टक्स ब्लाऊज घेऊ आपण. जास्त टक्स मारण्याची काहीच गरज नाही इथं, कारण लहान मुलांचा पोटाचा घेर जास्त वाढलेला असतो, म्हणून आपल्याला एवढीच प्लेट मारायची आहे. अशा पद्धतीने आपण अस्तरचं कट करून घेऊ आणि नंतर आता त्यावर साडीचा कापड घेऊ. आपण मस्तानी पॅटर्नच्या ज्या प्लेट टाकल्या त्यातील हा खालचा भाग उरलेला कापड आपल्याला ब्लाऊजसाठी कामी येते. आता आपण अशीच चौपट घडी मारून अशा पद्धतीने अर्धा इंच थोडंसं जास्त घेऊन कट करून घेऊ.
अशा पद्धतीने आपले बॅक फ्रंट आणि समोरची समोरील फ्रंट तयार झाला. आता आपल्याला गोपी पॅटर्नच्या बाई करायच्या आहेत. त्यासाठी आपण याच कापड खालून कापड उरलेला वापरू. बाईची रुंदी घेण्यासाठी आपण हा बाई घेराचं माप मोजून घेऊ. सात प्लस पाच, पाच इंच प्लेट घेण्यासाठी आपल्याला जास्त घ्यायचे आहे. तयार माप आपलं बाई घेराचं पाच प्लस पाच सहा घेतले तरी चालते, आपण पाच घेऊ. उंची तयार तीन म्हणजे आपण चार घेऊ. खाली एक इंचाची पट्टी लावता येते. हे पाच इंच सोडू. आपल्याला इथं बाईचा आकार द्यायचा आहे. इथून दोन इंच नेहमीप्रमाणे जशी आपण बाईचे माप टाकतो तशा पद्धतीने हे माप टाकून इथून बाई आपण कट करून घेऊ. इथं साडेआठ, साडेआठचं सव्वा चार.
अशा पद्धतीने हे पाच इंच इथून बाहीचा आकार दिला आपण आणि अशा पद्धतीने आपण बाही कट केली. कधी कधी अशा कापडमध्ये पण आपल्याला बाहीचा आकार टाकावा लागतो, कारण हा कापड तिरप्या घेरात असतो, त्यामुळे आपल्याला सरळ भाग हा भाग सरळ वापरायचा असतो. गो गोपीबाईला अस्तर नाही लावले तरी चालते. गोपीबाई म्हणजे मी तुम्हाला थोडक्यात तयार करण्याची पद्धत सांगते. इथं प्लेट घ्यायच्या, इथं, इथं आणि इथं, इथं अशा पद्धतीने प्लेट टाकून खालच्या भागाला अशा एकदम बारीक चुन्नटी टाईप प्लेट घ्यायच्या, म्हणजे ही अशा पद्धतीची बाही तयार होते. आणि इथं आपण खाली एक पट्टी म्हणजे काटाची पट्टी लावतो. खालच्या साईडला आपण या बाहीच्या हा काठ वापरणार आहोत, त्यामुळे आपल्याला या काटाची कटिंग करायची आहे. अशा पद्धतीने हा काठ आपण कट करून बाजूला ठेवू. अशा पद्धतीने आपल्याला गोपीबाई आणि लहान मुलाचं लहान मुलींचं ब्लाऊज कट करण्याची पद्धत मी तुम्हाला दाखवलेली आहे. अशाच नवीन पॅटर्न मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये नवीन नवीन पॅटर्न सांगणार आहे. तरी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा. पूर्ण व्हिडिओ पा पाहिल्याबद्दल मी तुमचे खूप खूप धन्यवाद आहे.